नमस्कार शेतकरी बंधूंनो, कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला रिवर्स फॉरवर्ड व हायड्रोलिक डम्पिंग ट्रॉली बनवून मिळेल. तर 5 बाय 4 फुटाची साईज असलेली ही बाईक ट्रॉली आहे. 1 टन लोड क्षमता घेऊन जाते. 100 सीसीच्या वरती तुमची कुठलीही नव्या जुन्या कोणत्याही कंपनीची मोटरसायकल बाईक असेल तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. तर शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या कामाचा म्हणजे वाहतुकीच्या कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. बागेतून माल बाहेर काढायचा असेल किंवा दूध वगैरे डेअरीला घेऊन जायचं असेल, शेतातून चारा घरी आणायचा असेल किंवा पालेभाज्या असतील किंवा भाजीपाला जो काही आपला असेल तो मार्केटला घेऊन जायचा असेल, मजूर शेतात न्यायचे असतील, आणायचे असतील, सर्वच प्रकारची कामे तुम्ही या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून करू शकता. तर फॅब्रिकेटेड बॉडी ही अतिशय मजबूत आणि हेवी आपण याची बनवलेली आहे. याला रिव्हर्स आणि फॉरवर्ड असे गिअरबॉक्स आपण दिल्यामुळं वळवण्यासाठी वगैरे एकदम सोपं आहे. दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळं चढानं किंवा उतारानं तुम्ही अगदी सहजरित्या बाईक कंट्रोल करू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. याला आपण हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम देखील दिलेली आहे. त्याच्या माध्यमातून तुम्ही सर्वच प्रकारचा जो काही माल आहे तो डंप करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा, डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल. तर कोणत्याही कंपनीची कुठलंही नवं जुनं मोटरसायकल बाईक ट्रॉली बाईक घेऊन या, त्याला आपण ही ट्रॉली बनवून देतोय. खाली पाट्या असल्यामुळं मजबूत आहे, लोड बॅलन्सिंग आहे.